नागपूर शहरात मध्यरात्री मुसळधार पाऊस खरं तर झालेला आहे आणि आपण पाहू शकतो याच ठिकाणी अंडरब्रिज जो आहे हा मनीष नगरचा, हा दरवेळेस ज्यावेळेस ज्या पाणी ज्या जास्त होते तेव्हा पावसाचं प्रमाण जास्त होते त्यावेळेस या ठिकाणी पाणी साचलेलं असतं, स्विमिंग पूल एक प्रकारे तयार होतो. सध्या माझ्या जर या भागामध्ये पाहिलं तर अगदी हा सर्व सुरुवातीचा भाग आहे, मात्र इथं सुद्धा टोंगळ्यापर्यंत पाणी आहे, त्यामुळे पुढच्या भागामध्ये माणूसभर पाणी साचण्याची शक्यता जी आहे ती नाकारल्या जाऊ शकत नाही आणि ही नियमित अवस्था आहे. या अंडरब्रिजचं मुळातच कन्स्ट्रक्शन चुकीचं असल्यामुळे दरवेळेस हा मार्ग बंद होतो आणि ज्या लोकांना जो मार्गासाठी जावं लागतं तो दुसरा मार्ग निवडावा लागत असतो.
हा बोला ना.
हा अंडरब्रिज पाऊस जास्त झाला का नेहमीच बंद होतो आणि आजही म्हणजे ज्या पद्धतीने काल रात्री मुसळधार पाऊस झाला त्यानंतर जो आहे अंडरब्रिज बंद पडलेला आहे आणि आता या ठिकाणची सगळी वाहतूक जी आहे ती थांबलेली आहे.
बोलो भाऊ, काय म्हणणं आहे?
त्यामुळे कुठेतरी ही सगळी परिस्थिती पाहता जी आहे आतमध्ये जवळजवळ अर्धा किलोमीटरचा हा अंडरब्रिज आहे आणि त्यामध्ये नागरिकांना मोठा फटका बसत असतो.
माणूस घर आहे म्हणते. हा बोला ना. बोलो भाऊ, काय म्हणणं आहे?
या ठिकाणी गुडघाभर पाणी आहे तर पुढे यापेक्षा जास्त पाणी असण्याचा अंदाज जो आहे तो नाकारला जाऊ शकत नाही आणि ही नियमित परिस्थिती आहे. खरं तर हे बांधत असताना या ठिकाणी दोन दिवसापूर्वी जे आहे मोठे पंप लावून पाणी काढण्याचं सुद्धा काम केलं जात होतं, मात्र आताची परिस्थिती पाहता ज्या पद्धतीने पाऊस जी संततधार जी आहे ती सुरू आहे ती पाहता हा अंडरब्रिज मध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि वाहतुकीसाठी जो आहे हा अंडरब्रिज पूर्णतः बंद करण्यात आला आहे.
माणूस घर आहे म्हणते.
शहरातील अनेक नदी नाले पूर अशाच पद्धतीने जे आहे ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला आहे ते एक तर ओव्हरफ्लो होऊन वाढत आहे किंवा अंडरब्रिज असेल तर त्या मध्ये पाणी साचल्यामुळे जे आहे वाहतूक ठप्प झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग डोबडे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.